नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. गेल्या वर्षी हळदीला चांगला दर मिळाला होता, पण सध्या महाराष्ट्रात हळदीला काय बाजारभाव मिळतोय पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय अकरा हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार तीनशे रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर चौदा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. हळद आहे राजापुरी. आवक आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळतोय बारा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आहे तीनशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर चौदा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार नऊशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय अकरा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय बारा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय चौदा हजार रुपयाचा, सर्वसाधारण दर आहे सतरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर तेरा हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय बारा हजार आठशे नव्वद रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय तेरा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.